धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी नोकरी आहे परंतु विवाह योग पत्रिकेमध्ये येत नाही आहे. याचबरोबर लग्नाला 10 वर्ष झालेत, आम्ही वैद्यकीय उपाय केलेत, धार्मिक उपाय केलेत, परंतु संतती होत नाही आहे. हा योग आमच्या कुंडलीमध्ये आहे का? असेल तर तो कधी? मी व्यापार केलेला योग्य राहणार आहे की नोकरी माझ्यासाठी उत्तम आहे? परदेशात जाऊन नोकरी करावी की आहे इथे मायदेशीच मी काम करावं? माझ्या बदलीचे योग नेमके कसे आहेत? माझ्या मनासारख्या ठिकाणी मला बदली मिळेल का किंवा मला दूर जावं लागेल, त्याच्याने मला त्रास होईल, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर संपर्क केला, फोन केला, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनात नक्की आनंद प्राप्त होईल. जुलै महिन्यामध्ये 3 ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं 16 जुलै या दिवशी सूर्य कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. 26 जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. याचबरोबर पुढे 28 जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. मग या राशी परिवर्तनाचा नेमका धनु राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे आणि 26 जुलैनंतर शुक्राची गुरुबरोबर युती होताना दिसते आहे. मग या दोनही ग्रहांची सप्तम दृष्टी ही लग्नभावावरती जाते आहे. लग्नेशाची लग्नेशावर दृष्टी. अतिशय भाग्यकारक असा हा योग पत्रिकेत धनुराशीच्या जातकांसाठी आलेला आहे, कारण की गुरुच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हणतात. म्हणजेच डोक्यामध्ये नवीन विचार, नवीन काहीतरी करावं, जुन्या विचारांना अगदी झटकून द्यावं, नव्या यशाची पहाट निर्माण व्हावी याप्रमाणे काही नवीन संकेत खुणा तुम्हाला खुणावतील आणि ते कार्य करण्यासाठी तुमचं मन हे सैरभैर होणार आहे. मग ते करावं की न करावं, तर नक्कीच तुम्ही ते कार्य हातामध्ये घेतलं पाहिजे आणि त्या कार्याला खऱ्या अर्थानं न्याय दिला पाहिजे. मग ते नवीन आहे तुमच्यासाठी, तुम्हाला त्यामध्ये असं वाटेल की माझ्याकडनं हे होईल की नाही, तुम्ही पाय पुढे टाका, तुम्ही यशाकडे वाटचाल करा. अपयश यशाची पहिली पायरी असणार आहे. एखाद्या वेळेला त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी अडचण येईल, पण एखाद्या वेळेला तुमच्या त्या कामामध्ये थोड्याशा अडचणी येऊन ते कार्य थांबेल पण, परंतु तुम्ही करा, नक्की यशाकडे तुम्ही जाल, हे ह्या महिन्याच्या आरंभीपासून तुम्हाला दिसेल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं आहे. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा चतुर्थ स्थानात आलेला आहे. घरामध्ये पैसे खर्च करण्यासाठी थोडंसं मंदत्व येणार आहे. नवीन गोष्टी घेऊ की नको घेऊ अशी दोलायमान स्थिती तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. बऱ्याच वेळेला स्वप्न फार मोठे असतात की आपण हे करू ते करू, परंतु शनी देवता हे मोकळ्या हातानं पैसे खर्च करू देत नाही. एका निर्णयावरती 10 वेळा ते विचार करायला लावतात की बाबा इथे गरज आहे का, तर तू पैसे खर्च कर. असा अनुभव तुम्ही या महिन्यात घ्याल. कुटुंबामध्ये एक प्रौढ व्यक्तीची जी भूमिका आहे ही धनुराशीचे लोक तुम्ही निभावताना दिसताय. अक्षरशः मोठ्या लोकांना तुम्ही समजून सांगताय, असा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये येईल. तृतीय स्थान, ज्याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, शौर्याचं म्हटलंय, तेजाचं म्हटलंय, आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांचं स्थान म्हटलंय. या स्थानामध्ये राहू ग्रह विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थामध्ये आलेला आहे. मग तृतीय चतुर्थामध्ये म्हणजेच बहीण भावामध्ये एक आपुलकीचं नातं, प्रेमाचं नातं. त्याचबरोबर नवीन काही गुरुजी मला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, मला नवीन ठिकाणी बदली करायची आहे, माझी नोकरी बदल करायचा आहे, मग असे काही योग आता सध्याच्या कालखंडामध्ये दिसतायत का? तर तुमच्या घराच्या जवळ तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्याचा मार्ग निर्माण होतोय आणि बदलीचे योग सुद्धा आपल्या जवळ घराच्या येण्याचे दिसत आहेत. चतुर्थ स्थानामध्ये शनिग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग चतुर्थेश सप्तमात म्हणजेच आपल्या विवाहाचे योग फार अनुकूल होताना दिसत आहे. त्याचबरोबर काही कुठे दूरचं स्थळ किंवा लांबचं स्थळ असं मिळण्याचे योग थोडेसे कमी आहे, परंतु घरातल्या सदस्याकडनं, आईच्या नातेवाईकाकडनं तुम्हाला ते एखादं विवाहाच्या बाबतीत विचारणा होऊ शकते, तिथे तुम्हाला निर्णय घ्यायला हरकत नाही आहे. याचबरोबर काही तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा होता पार्टनरशिपचा, तर मातुल घराण्यातील व्यक्तीबरोबर तुम्ही तो करा, तो यशावह ठरेल तुमच्यासाठी. बऱ्याच जातकांचा विवाह झाला, विवाहानंतर त्यांच्या पत्रिकेमध्ये वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग आणि काही सुख उपभोग गोष्टींचा खरेदी करण्याचा योग तुमच्या या महिन्यात आहे. फक्त वैचारिकता एक असेल तर अनेक नको, म्हणजेच काय, ऋण काढून सण साजरा करू नका, जे चालले त्यात समाधानी राहा. पंचमस्थान इथे मेष राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये आहे आणि 28 जुलैला तो दशमात जाणार आहे. मग पंचमेश भाग्यात असणं म्हणजेच शिक्षणासाठी दूर जाण्याचा योग, मग ते परदेशात असेल किंवा तुमचं राहतं राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जाण्याचा योग असेल तर जावं की न जावं गुरुजी आम्ही, तर गेलं पाहिजे तुम्ही. उच्च शिक्षणासाठी अभ्यासासाठी आम्हाला बाहेर जायचंय, क्लासेस लावायचे, करावे की न करावे, करावेत तुम्ही. गुरूंची प्राप्ती होण्याचा योग आहे. मार्गदर्शक व्यक्ती तुम्हाला मिळणार आहे जो तुमच्या अडचणी दूर करताना दिसतोय. संततीच्या बाबतीत गुरुजी आम्ही चान्स घेतला पाहिजे की नको घ्यायला? विवाहाला 8-10 वर्ष होऊन गेलेत, संतती होत नाहीये, दैवी उपाय करूनही थकलो आणि वैद्यकीय उपाय करूनही थकलो. मग पंचमेश भाग्यात जातं हे शुभ लक्षण आहे तुमच्यासाठी. संतती प्राप्तीचा योग आहे तुमच्यासाठी, इष्टदेवतेची कृपा तुमच्यावरती होणार आहे, असा सुंदर योग आहे. षष्ठाला रिपुस्थान, आरोग्याचं स्थान म्हटलंय. मग या स्थानातला स्वामी शुक्र ग्रह हा 26 जुलैला मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. आरोग्याच्या बाबतीत जर म्हणाल तर आरोग्य अतिशय चांगलं फिट असणार आहे तुमचं. आरोग्याच्या बाबतीत कुठली शंका नाही आहे. नोकरीमध्ये अगदी गोड बोलून सगळ्यांकडनं तुम्हाला कामं परिपूर्ण करून घ्यायचे हे विसरून चालता कामा नये. आणि ज्या वेळेला षष्ठेश सप्तमात जाईल तर प्रेमविवाहाचा हा योग आहे, प्रेमविवाह देणारा योग आहे. ज्या व्यक्तीवरती प्रेम होतं ते व्यक्त करण्याचा योग आहे. घरी सांगावं की न सांगावं अशी द्विधा मनस्थिती होती, सांगायला हरकत नाहीये. घरच्यांची परवानगी घेऊन योग्य निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. सप्तम स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे आणि सप्तमेश अष्टमात गेलेला आहे. ही थोडीशी धोक्याची घंटा आहे धनुराशीच्या लोकांना. आपल्या जीवनसाथीला, आपल्या जोडीदाराला आरोग्याच्या काही समस्या निर्माण होताना दिसत आहे. मग त्या शरीरपीडा एवढ्या अतिशय वेदना देणाऱ्या असणार आहे की ते अक्षरशः मृत्युतुल्य असतील. थोडंसं दुखतंय गुरुजी, थोडासा त्रास आहे, मग एखाद्या चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या वेळीच. तो आजार बळावू देऊ नका, त्या आजाराची तीव्रता वाढू देऊ नका, हे विसरून चालता कामा नये. पार्टनरशिपमध्ये मातुल घराण्याशी रिलेटेड लोकांबरोबर पार्टनरशिप केली तर चालेल, अनोळखी परिचय नाही आहे अशा लोकांबरोबर चुकून सुद्धा पार्टनरशिप करू नका. अष्टमामध्ये रवी आणि बुध हे दोन ग्रह विराजमान असणार आहे. रवी ग्रह 16 जुलै नंतर तिथे येईल. बुधादित्य योग होईल, अचानक धनप्राप्ती देईल, अचानक मोठं पद प्रतिष्ठा देईल. आलेल्या पदाचा स्वीकार तुम्हाला करावा लागणार आहे. भाग्यामध्ये सिंह रास आहे आणि भाग्येश सप्तमातनं अष्टमात येतोय 16 जुलैला.
त्यामुळे जीवनसाथीला त्रास जरी होत असेल तर तिचं जे कर्तृत्व आहे ना हे वाखण्याजोगं आहे. तिला नोकरी लागण्याचा योग आहे, त्याला नोकरी लागण्याचा योग आहे. परंतु 16 जुलैच्या नंतर थोडीशी त्रासामध्ये तीव्रताही जाणवेल तुम्हाला. गुरुनिंदा, गुरुच्या विषयी वाईट बोलणे, देवाधिकांचं मी एवढं केलंय मला कुठे फळ मिळालं असं म्हणतो आणि बाजूला होतो. त्याचा त्रास तुम्हाला होईल. एकतर करू नका आणि केलं तर ते बोलू नका, हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगतंय. भाग्यामध्ये कन्या रास आहे आणि या भाग्याच्या सगळ्या ज्या तीव्रता आहे या फलप्राप्ती करून देणाऱ्या असतात, एवढं लक्षात घ्या. दशमस्थान कन्या राशी, येथे मंगळ ग्रह हा 28 जुलैला आलेला आहे बघा. आणि या स्थानाचा स्वामी दशमस्थान कर्मस्थान बुध ग्रह अष्टमात आहे. आपल्या कामाचं आपल्या कर्तृत्वाचं श्रेय दुसरं कुणी घेण्याचा प्रयत्न करेल, घेऊ द्या ना, करू द्या त्याला, चिंता करण्याचं काय कारण आहे. सत्याचा नेहमी विजय असतो हे विसरून चालता कामा नये. तुमच्या कामाची तीव्रता चालू ठेवा. मोठं पद मिळालं तर मी सांगेल लाच लुचपतीपासून दूर राहा. थोडेसे पैसे घ्यायला जाल आणि खड्ड्यात जाऊन पडाल. विशेष करून मोठे अधिकारी, मोठ्या पदावरती विराजमान असलेले लोक, समाधानी राहायला शिका, नाहीतर हा योग तुम्हाला फसवू शकतो, अटकवू शकतो. कर्मस्थान आहे, कर्माचा न्याय देणारं स्थान आहे. एकादश स्थानामध्ये तुळा रास आहे. स्वामी शुक्र ग्रह हा 26 जुलैला राशी परिवर्तन करून सप्तमामध्ये आलेला आहे. मनाप्रमाणे जोडीदार, मनाप्रमाणे पत्नीची प्राप्ती, मनाप्रमाणे पतीची प्राप्ती, कर्तृत्वशीलता आहे. नोकरी करणं, व्यवसाय करणं, धनाच्या प्राप्तीचा ओघ वाढवणं, फक्त गरज आहे ती तुमच्या मदतीची, तुमच्या सपोर्टची. व्ययामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यातनं दशमात आलेला आहे 28 जुलैला. म्हणजेच काय, परदेशातनं धनप्राप्ती, परदेशातनं मोठ्या आर्थिकतेच्या येण्याच्या ओघाची जी दिशा आहे ती ठरते या महिन्यामध्ये. मग केलं पाहिजे का, गेलो पाहिजे का? जे आयात निर्यात करतात अशा लोकांसाठी उत्तम आहे. धातूंचे व्यापार, मसाल्याचे व्यापार, खरेदी विक्री, शेतीच्या संदर्भातल्या काही पिका पाण्याचे जे गोष्टी आहेत, फळांचा व्यापार असेल, भाज्यांचा असेल, फुलांचा असेल, परदेशात तुम्ही न्याय करू शकतात. आयुर्वेदिक औषधांचा व्यापार असेल, उत्तम आहे. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3 आहे, शुभ रंग आकाशी आहे. कुठल्या दिवशी चांगली कामं कराल. 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख आहे, पुढे 20 तारीख आहे, 21 आहे, 22 आहे, 23 आहे, कालखंड आहे, उत्तम आहे तुमच्यासाठी. अशुभ दिवस 6 तारीख आहे, 7 तारीख आहे, 17 तारीख आहे, 18 तारीख आहे, 25 आहे, 26 आहे आणि 27 आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं आपल्या आयुष्यातील अडचणींची तीव्रता कमी होईल. मंत्र आहे ओम श्री यै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.